Yes yes शुभेच्छा.
हा सर, रोल. पहिला शुभेच्छा.
आज देशभर आणि जगामध्ये सुद्धा जिथे जिथे भारतीय आहेत त्या सर्व ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो आहे, खूप उत्साहाने साजरा होतो आहे. सिंदूर ऑपरेशनची पार्श्वभूमी असणारा हा स्वातंत्र्य दिन, त्यामुळे लोकांमध्ये जरा जास्त जोश आहे. घराघरावर तिरंगा लावण्याचं आवाहन केल्यानंतर जवळजवळ प्रत्येक घराची आपल्या घरावर तिरंगा लावण्याची अहमिका लागली. अनेक ठिकाणी तिरंगा रॅल्या गेले दोन तीन दिवस चालल्या आहेत. त्यामुळे कोटी कोटी लोक या सगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवात सहभागी झाले आहेत. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणूनही या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना, प्रशासनिक अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना, तुम्हा पत्रकारांना स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप शुभेच्छा देतो.
दुसरं असं की शेतकरी परत दोन ठिकाणी शक्तीपीठसाठी विरोध होतोय, मोठा मेळावा आयोजित केला आहे. स्वातंत्र्य दिन साजरा करतात पण शेतकरी परत रस्त्यावर उतरत आहेत शक्तीपीठसाठी.
असं आहे की जर आपल्याला एकूणच समाजासाठी आता समजा कोयना धरण झालं नसतं तर आज Maharashtra ची वीज निर्मिती आणि शेतीला पाणी हे मिळालं असतं का? मग कोयना धरणामध्ये अनेकांना आपल्या जमिनी द्याव्या लागल्याच ना. म्हणजे दुर्दैवाने त्यातल्या अनेकांना खूप उशिरापर्यंत त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं नाही. आता हळूहळू हळू म्हणजे कधी सत्तर बहात्तर सालची गोष्ट आहे, समृद्धी मार्ग झाला नसता तर नागपूरहून मुंबईला शेतकऱ्याचा माल हा आठ तासामध्ये येणं शक्य झालं असतं का? हां, कुठलंही विमानतळ म्हणा, कुठली रेल्वे म्हणा, भूमी अधिग्रहण करावंच लागणार. त्यामुळे शक्तिपीठ हा मार्गसुद्धा एकूण आपण मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना कनेक्ट करणारा हा रस्ता आहे. तर जमीन जाणार, हां, त्याची भरपाई नीट मिळाली पाहिजे, त्याचं पुनर्वसन नीट झालं पाहिजे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की याला असणारा विरोध संपवून आपल्या मागण्या ज्या आहेत कॉम्पेन्सेशन अमाऊंटच्या, नुकसान भरपाईच्या रकमेच्या, त्या आपण मांडल्या पाहिजेत. आणि दुसरं एक काय लक्षात आलं की या निमित्ताने एक लक्षात येतं आहे की काही झालं की सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो, राज्य डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न, एक ज्याला अनार्की म्हणतो, अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न शक्तिपीठ आंदोलनाला मी धरून म्हणत नाही, शक्तिपीठ आंदोलनाचा विषय मी संपवला, त्याच्यात मी आव्हान केलं, पण इन जनरल हे वाढत चाललं आहे की काय, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, काही झालं की अनरेस्ट निर्माण कर, आणि मग याच्यामध्ये काही शक्ती काम करतात की काय असं वाटायला लागलं.
Yes yes okay, thank you.
Okay, thank you.
Kaushal.